आणि त्यांच्या एका गावठाणातील अतिक्रमणाविषयी जे आज आंदोलन केलेलं आहे त्याविषयी आपल्याकडं अगोदरच आपल्या तालुक्याचे गटविकास अधिकारी यांच्याकडे सुनावणी सुरू आहे. त्या प्रकरणामध्ये एक सुनावणी झालेली आहे आणि परत उद्या मंगळवारी त्याच्यामध्ये सुनावणी होऊन त्याच्यामध्ये जे गावठाणामध्ये अतिक्रमणाचा विषय आहे तो त्याच्यामध्ये अंतिम होणार आहे. तत्कालीन तहसीलदार जे 2007ला होते त्यांनी तो जो दिलेला कबाल आहे तो त्यांनी अवैध ठरवलेला आहे. फक्त त्यामध्ये इतर काही नैसर्गिक बाबी आहेत का हे तपासण्यासाठी BDO साहेब जे आहेत आमचे त्याच्यामध्ये सुनावणी घेणार आहेत. सर्व माजी ग्रामस्थांना विनंती आहे, त्यांच्याकडे जे काही पुरावे आहेत त्यांनी उद्या आपल्या तालुक्याचे गटविकास अधिकारी श्री भालके साहेब आहेत त्यांच्या सुनावणीमध्ये त्यांनी पुरावे द्यावेत, जेणेकरून त्यांना तो निर्णय घेण्यासाठी फायदेशीर होईल.
त्यांच्याकडे बरेचसे काही पुरावे या अगोदरही त्यांनी दाखल केलेले आहेत आणि आणखीन जर त्यांच्याकडे पुरावे नसतील तर मग त्यांना ती जागा उपलब्ध होणार नाही का?
नैसर्गिक न्यायतत्वाच्या भूमिकेतून आपल्या तालुक्याचे गटविकास अधिकारी साहेब आपले त्याची सुनावणी घेतील आणि सुनावणी दरम्यान त्यांच्याकडे जे काही पुरावे उपलब्ध आहेत त्या उपलब्ध पुराव्यावर ते उचित निर्णय घेणार आहेत.